आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 15,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमास जेरबंद केले. संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगणच्या भिंतीलगत अंबड येथून शुभम सिंग यास ताब्यात घेत पुढील कारवाई कामे अंबड चुंचाळे पोलीस चौकी यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, मनोज परदेशी, महेश खांडबाहले, तेजस मते, परवीन वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.